नमस्कार, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं माझ्या श्री बालाजी ज्योतिषच्या समस्या समाधान या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण 7 वारांच्या 7 रांगोळ्या आणि त्यांचं महत्त्व आणि सोबत त्यांचे फायदे बघणार आहोत. रांगोळी हे मांगल्याचं प्रतीक असतं. दारापुढे रांगोळी काढणं ही आपली संस्कृती आहे. सणवार असला की दारापुढे खूप मोठमोठ्या रांगोळ्या काढल्या जातात किंवा मोठमोठे उत्सव साजरे करताना सुद्धा अशा मोठमोठ्या सुंदर सुबक रांगोळ्या काढल्या जातात. पण रोजच्या धावपळीच्या दिवसात मात्र अशा मोठ्या रांगोळ्या काढण्यासाठी तितका वेळ नसतो. त्यामुळे रोज या साध्या सोप्या 7 दिवसांच्या 7 रांगोळ्या काढल्या तरी चालतात. पण या 7 वारांच्या 7 रांगोळ्या बघण्याआधी आपण लक्ष्मी पद्म रांगोळी, गायत्री पद्म रांगोळी आणि गोपद्म रांगोळी यांचे महत्त्वसुद्धा आपण बघूया. नंतर आपण 7 वारांच्या 7 रांगोळ्यांकडे वळूया. लक्ष्मी पद्म रांगोळी ही 11 ठिपक्यांची रांगोळी असून कमलाधिष्ठित महालक्ष्मीचं प्रतीक या रांगोळीला मानतात. आपल्या कुटुंबात अखंड लक्ष्मी राहावी किंवा नांदावी म्हणजेच लक्ष्मीची कृपा राहावी म्हणून ही रांगोळी काढली जाते. सकाळ आणि संध्याकाळ दोन्ही वेळेस ही रांगोळी आपल्या देवघरापुढे काढल्यामुळे लक्ष्मी प्रसन्न राहते. या रांगोळीमध्ये सप्तलक्ष्मीचा वास असतो, त्यामुळे ही रांगोळी जशी काढून दाखवली आहे तशीच काढा, अपूर्ण काढू नका. लक्ष्मीपद्म रांगोळी आणि गायत्री पद्म रांगोळी या जुन्या बायकांना माहिती असतील, पण आजच्या काही तरुण स्त्रियांना या रांगोळ्या माहिती नसतील. त्यासाठी मी या रांगोळ्या थोड्या वेगळ्या प्रकारे काढून दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. म्हणजेच 2-3 रंगांचा वापर करून काढून दाखवल्या आहे, जेणेकरून तुम्हाला समजायला सोप्या जातील. गायत्री पद्म रांगोळी ही 13 थेंबांची रांगोळी असून वाईट गोष्टींचा प्रतिकार करण्यासाठी काढली जाते. ही रांगोळी म्हणजे गायत्री देवीचे अधिष्ठान असलेली रांगोळी आहे. या रांगोळीमुळे घरात वाईट शक्ती किंवा वाईट गोष्टींचा, बाह्यबाधांचा आपल्या कुटुंबावर वाईट परिणाम होत नाही, तर त्यापासून आपले संरक्षणच होत असते. या रांगोळ्यांचे तुम्ही स्क्रीनशॉटसुद्धा काढून घेऊ शकता. त्यानंतर गोपद्म रांगोळी. गोमाता ही आपल्या हिंदू संस्कृतीमध्ये अत्यंत पवित्र मानली जाते. गायीची पावलं म्हणजे लक्ष्मीरूप मानली जातात. त्यामुळे ही गोपद्म रांगोळी रूपात देवघरापुढे, मुख्य दारापुढे किंवा तुळशीसमोर काढली जाते. त्यामुळे आपल्या घरात चिरकाल लक्ष्मीची कृपा असते. या रांगोळ्यांशिवाय आपल्या हिंदू संस्कृतीत लक्ष्मीची पावलं, स्वस्तिक आणि ओंकार ही सुद्धा रांगोळी काढली जाते. चला बघूया आता आपल्या 7 वारांच्या 7 रांगोळ्या आणि त्यांचं महत्त्व.
सोमवार. सोमवारची ही रांगोळी काढल्यामुळे चंद्राची पूजा केल्याचे पुण्य आपल्याला मिळते आणि या रांगोळीमुळे विघ्न दूर होऊन प्रगती होते. या रांगोळीमधले क्लीम हे बीजाक्षर असून लक्ष्मी बीज असं सुद्धा याला मानतात. त्यामुळे आपल्या कुटुंबावर लक्ष्मीची कृपा होऊन धनधान्य समृद्धी मिळण्यासाठी या रांगोळीचा खूप फायदा होतो. कारण ही रांगोळी सोमवारी काढल्यामुळे यामध्ये एक प्रकारचे चैतन्य निर्माण होत असते आणि यातले क्लीम हे लक्ष्मी बीज असले तरी याचा श्रीकृष्णाशी सुद्धा संबंध येतो आणि हे बीजाक्षर बुद्धीचं कारक असते. त्यामुळे ही सोमवारची रांगोळी अत्यंत लाभदायक असते. त्यानंतर मंगळवारची रांगोळी. या रांगोळीमुळे आपल्या कुटुंबावरील शत्रूंचा त्रास कमी होतो आणि मंगळ ग्रहाच्या पूजनाचा लाभ होतो. शास्त्राचे ज्ञान होते, संपत्ती प्राप्त होते, लक्ष्मी प्रसन्न राहते. या रांगोळीतले ह्रीम हे बीजाक्षर सूर्याशी रिलेटेड आहे, त्यामुळे सूर्याची जीवनशक्ती किंवा उत्तम आरोग्य प्रदान करण्याची शक्ती या ह्रीम या बीजाक्षरामध्ये आहे. त्यामुळे या रांगोळीचा आपल्या प्रकृतीवर सुद्धा चांगला परिणाम होत असतो. बुधवारची रांगोळी. मंगळवारच्याच रांगोळीप्रमाणेच ह्रीम हे बीजाक्षर असलेली ही रांगोळीसुद्धा काढली जाते. या रांगोळीच्या काढल्याने सर्व प्रकारच्या शास्त्रांचे ज्ञान मिळते. पती पत्नीमध्ये प्रेमाचे संबंध वाढून येतात, घरात सुखशांती मिळते, प्रगती होते, पैशामुळे होणारे जे काही नुकसान असेल ते टळले जातात आणि शिवाय बुध ग्रहाच्या पूजनाचा लाभसुद्धा आपल्याला मिळतो. गुरुवारची रांगोळी. या रांगोळीमुळे गुरुग्रहाच्या पूजनाचा लाभ तर होतोच, पण त्यासोबतच आपल्या कुटुंबावर गुरूंची कृपासुद्धा असते. गुरुपूजनाचे पुण्य आपल्याला मिळते, संपत्ती प्राप्त होते, शास्त्रांचे ज्ञान प्राप्त होते, सोबतच आपल्या ज्या काही महत्त्वाकांक्षा असतील त्या पूर्ण होतात आणि कीर्ती प्राप्त होते किंवा यश मिळते. शुक्रवार. शुक्रवारच्या या रांगोळीमुळे घरामध्ये जर विवाह करण्यायोग्य मुलं मुली असतील तर त्यांचे विवाह योग्य ठिकाणी जुळतात, त्यांना जोडीदार चांगला मिळतो, शुक्रग्रहाच्या पूजनाचा लाभ मिळतो आणि हा वार देवीचा असल्यामुळे आदिशक्तीचा किंवा देवीचा वरदहस्त आपल्या घरावर राहतो. तसेच घरात ऐश्वर्य आणि सुखसमृद्धी यात सुद्धा वाढ होते. शनिवारची रांगोळी. ही रांगोळी काढल्यामुळे घरामध्ये अदृश्य शक्तींचा त्रास कमी होतो, बाह्यबाधेचा त्रास कमी होतो, आरोग्य चांगले राहते, शनिग्रहाच्या पूजनाचा लाभ मिळतो, बरेच लोक याबाबत असा गैरसमज करून घेतात की शनी हा दुःखच देणारा ग्रह आहे किंवा आम्ही कितीही शनीची किंवा या ग्रहाची उपासना केली, पूजा केली तरी आम्हाला शनी त्रासच देतो किंवा त्याचा त्रासच होतो. पण ही अत्यंत चुकीची बाब आहे. असं काहीही नसतं. शनी हा न्यायप्रिय ग्रह आहे, त्यामुळे इतर ग्रहांच्या तुलनेत शनी हा लवकर फळ देत असतो, मग ते चांगले असो किंवा वाईट असो. लोक उगाचच या ग्रहाच्या बाबतीत बाऊ करून बसले आहेत, पण असं काही नसतं. प्रत्येकाचा अनुभव हा वेगळा असतो. जर कोणी शनी पीडित असेल तर त्यांनी आपल्या घरामध्ये शनिवारी ही रांगोळी काढा, कारण या रांगोळीमध्ये सर्व दुःख दूर करण्याचं सामर्थ्य असतं. त्यानंतर रविवारची रांगोळी. या रांगोळीमुळे तुम्ही जी काही कामं हाती घ्याल ती तुमची पूर्ण होतील, त्यात अडचणी येणार नाहीत, सिद्धी प्राप्त होईल. रविग्रहाच्या पूजनाचं तुम्हाला पुण्य मिळेल, त्याचसोबत सूर्याची पूजा केल्याचं सुद्धा तुम्हाला पुण्य मिळेल. सूर्यामध्ये एक अव्यक्त अशी आत्मशक्ती लपलेली असते, जी आपण बघू शकत नसलो तरी प्रत्यक्ष रवी या ग्रहाला आपण बघू शकतो आणि त्यामध्ये असलेली ऊर्जा, दिव्य शक्ती आपण अनुभवू शकतो. तसेच रवी हा पितृकारक ग्रह आहे, त्यामुळे या ग्रहाची पूजा म्हणजे पितृपूजा केल्याचे पुण्यसुद्धा आपल्याला मिळत असते. तर या होत्या 7 दिवसांच्या 7 रांगोळ्या. तुम्ही सुद्धा या रांगोळ्या तुमच्या देवघरापुढे काढा किंवा मुख्य दारापुढे काढा किंवा तुमच्या तुळशी वृंदावनापुढे सुद्धा काढा, याचा तुम्हाला चांगला फायदा होईल. या रांगोळ्या हाताने काढणे शक्य नसेल किंवा तितका वेळ मिळत नसेल तर याचे रेडीमेड साचेसुद्धा बाजारात मिळतात, तुम्ही ते सुद्धा वापरू शकता. तर या होत्या 7 वारांच्या 7 रांगोळ्या. सोबत लक्ष्मीपद्म रांगोळी, गायत्रीपद्म रांगोळी आणि गोपद्म रांगोळीसुद्धा मी तुम्हाला सांगितली आहे. या सर्व रांगोळ्या तुम्ही काढू शकता. चला तर मग भेटूया आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये एका नवीन विषयासोबत. तोपर्यंत श्री गुरुदेव. धन्यवाद.